तरुणांनी प्रेमविवाह करणं यात आता काही नवं राहिलेलं नाही. मात्र अजूनही अनेक ठिकाणी प्रेमविवाहांना संमती नसते. काही जणांच्या कुटुंबियाची नाराजी तात्पुरती असते, तर काही जण मात्र आपल्या मुलाचं तोंडही न पाहण्याची शपथ घेतात. मुलाने मनाविरुद्ध प्रेमविवाह केल्यास एखादी व्यक्ती किती टोकाचं पाऊल उचलू शकते याचा प्रत्यय तेलंगणा राज्यात नुकत्याच घडलेल्या एका घटनेनं आला. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. इटिकालापल्ली गावचे सरपंच मंडला रवींद्र यांची मुलगी काव्या श्री आणि त्याच गावात राहणारा जलगाम रणजित यांचं कॉलेजमध्ये असताना एकमेकावर प्रेम जडलं. लग्न करायचं ठरलं. दोघांनी एकाच जातीतले आहेत म्हणून लग्न केलं. आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध लग्न केलं असल्याने त्यांनी आपल्याला माफ करण्याची विनंतीही आईवडिलांना केली. त्याचबरोबर तुम्ही सुखी राहा आणि मलाही माझ्या नवऱ्यासोबत सुखाने राहू द्या असं काव्याने या व्हिडिओतून आपल्या आईवडिलांना सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे आम्हाला शोधण्याचा प्रयत्न केला तर आम्ही दोघंही आत्महत्या करू अशी धमकी तिने कुटुंबियांना दिली. या प्रकरणानंतर मुलीचे वडील खूप चिडले. त्यांनी रागाच्या भरात रणजित आणि लग्नाला मदत करणाऱ्या त्याच्या मित्रांची घरं जाळून टाकली. पीडितांना दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकारामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. आगीत शेतातून आणलेल्या कापसासह घरातलं सगळं काही जळून गेलं.